मैत्र जीवाचे. अकरावीला घेतली केळकर कॉलेजला ॲडमिशन. कसं होईल आपलं मनात होतं टेन्शन. पण बघता बघता जमला आमचा नऊ जणींचा ग्रुप. धमाल, मस्ती, गप्पा, गाणी आणि मज्जा खूप. कुणी बिनधास्त तर कुणी लाजरी, कुणी गंभीर तर कुणी हसरी, कुणी असे रागीट तर शांत कुणी, अशा नऊ रसांच्या आम्ही नऊ जणी. Rose day, sari day, Vithi, N S S dimensions, फुल फुलपाखरांचे होते दिवस, नव्हते कसलेच कंपल्शन. बघता बघता कॉलेजची पाच वर्ष सरली, प्रत्येकीने आपापली वेगळी वाट धरली. पण भेटत राहिलो एकमेकींना आवर्जून वेळ काढून. म्हणूनच झाली पंचवीस वर्ष कॉलेज सोडून तरी मैत्री आहे टिकून. सहवास तुम्हा मैत्रिणींचा वाटे हवा हवा, असा आपला ग्रुप म्हणजे आनंदाचा ठेवा.
वा, मस्त.
शेवटच्या दोन ओळी पुढच्या ह्याच्यात घेणार.
मस्त.
क्या बात.
सही.